काल मी मार्केटमधून ह्या मस्त मोठ्या हिरव्या मिरच्या घेऊन आलेली आहे आणि त्याचंच मी हे मस्त लोणचं बनवलेलं आहे. तसं तर हे लोणचं महिनाभर टिकतं, पण ते इतकं टेस्टी झालेलं आहे की मला वाटते दोन तीन दिवसात ते संपून पण जाईल. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि एका कापडाने पुसून पूर्णपणे कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यांचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर ते ठेवू शकता. आणि चाकूने आपल्याला ह्या मिरच्या दोन पार्टमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. सगळ्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. आता चमच्याने अशा प्रकारे त्याचा आपल्याला बी काढून घ्यायचं आहे. बी काढून झालं की त्यात चिरलेल्या मिरच्या मी एका बाउलमध्ये घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे मीठ सगळ्या मिरच्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता या बाउलवरती झाकण ठेवायचं आणि मिरच्या एक तासासाठी मिठामध्ये तशाच भिजत ठेवायच्या, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि ते पाणी आपल्याला काढून टाकता येईल. आता जोपर्यंत ते होत आहे तोपर्यंत आपण लोणच्याचा मसाला बनवून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे, एक चमचा जिरे टाकायची आहे आणि एक चमचा पिवळी मोहरी टाकलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे सगळं आपल्याला छान वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाले भाजून झालेले आहेत, ते आता थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये टाकून जाडसर बारीक करून घ्यायचे. एक तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की मिरचीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी सेपरेट करण्यासाठी मी एक दुसरा बाउल घेतलेला आहे आणि चमच्याने मिरची अलगद त्या पाण्यामधून बाहेर काढून या बाउलमध्ये ठेवायची आहे. पाण्यातनं काढून घेतलेली मिरची मी परत या मोठ्या बाउलमध्ये घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेला लोणच्याचा मसाला टाकायचा आहे. एक चमचा मी कलौंजी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. या मिरच्या फारशा तिखट नसतात, त्यामुळे मी त्याच्यामध्ये दीड चमचा लाल तिखट टाकत आहे, ज्यामुळे लोणच्याला छान कलरही येतो आणि टेस्टही छान होते.
नंतर एक चमचा आपल्याला हळद टाकायची आहे, चिमूटभर हिंग टाकायचा आहे. चार चमचा तेल मी गरम करून घेतलं होतं आणि थोडंसं थंड करून ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. हे सगळं मिक्स केलं की आपलं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. जर आवडणार असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक चमचा विनेगर किंवा लिंबाचा रस टाकू शकता. हे अशा प्रकारचं लोणचं तुम्हीही एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.